राज्यातील शासनमान्य सार्वजनिक वाचनालयाच्या प्रमुख मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा ग्रंथालय संघ धुळेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की राज्यातील शासनमान्य सार्वजनिक वाचनालयाच्या मागण्यांबाबत नुकत्याच झालेल्या विधिमंडळ अधिवेशनात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांनी अनुदान वाढ, वर्ग बदल, नवीन ग्रंथालयास मान्यता देणे याविषयी जाहीर केले. त्यांनी विधिमंडळात जाहीर केलेल्या घोषणा अद्याप मूर्त स्वरूपात मंजूर झाल्या नाहीत. त्यामुळे राज्यातील अकरा हजार तीनशे चौदा ग्रंथालय चालकास व कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी देखील सन दोन हजार एकोणीस मध्ये विधिमंडळ अधिवेशनात तत्कालीन अर्थमंत्र्यांनी याच प्रमाणे घोषणा जाहीर केल्या होत्या आणि त्या संदर्भात अध्यादेश न निघता आचारसंहिता लागू झाल्यामुळे त्या सर्व मागण्या मान्य होण्यासाठी सन दोन हजार बावीस पर्यंत वाट पाहावी लागली. त्यामुळे पुन्हा त्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सदर या संदर्भात आज विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्याआधी मागण्या पूर्ण कराव्या या आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना देण्यात आले. तर ज्यात प्रामुख्याने प्रमुख मागण्यांमध्ये तिप्पट अनुदानाऐवजी विधिमंडळ अधिवेशनात घोषित केलेली चाळीस टक्के अनुदान मंजूर करावी, विधिमंडळ अधिवेशनात घोषित केलेले वर्ग बदल व नवीन ग्रंथालयांना मान्यता देण्याबाबतची बंदी उठवून आवश्यक ती प्रक्रिया पुन्हा सुरू करावी, अशा प्रमुख मागण्या घेत आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे धुळेचे अध्यक्ष अविनाश भदाने, कार्यवाह रोहिदास हाके, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे प्रमुख कार्यवाह अनिल सोनवणे, कोषाध्यक्ष आर ओ पाटील, संचालक डॉक्टर राहुल महिरे, उपाध्यक्ष महेंद्र जाधव, अध्यक्ष राजेश देशमुख, रावण पाटील, प्रकाश पाटील, सुरेश पाटील, चंद्रकांत इंदासराव, ज्ञानेश्वर पाटील, डी पी महाले, प्रकाश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर माडी, मधुकर सूर्यवंशी, शुभम बोरसे, विकास शिंदे, राजेंद्र पाटील आदी सर्वच धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
हात लावून.
विधिमंडळामध्ये माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी ग्रंथालयांना अनुदान वाढ करण्यास सांगितले. त्या अनुषंगाने चाळीस टक्के अनुदान मिळावं आणि दर्जावाढ सेवासाठी कर्मचाऱ्यांच्या फक्त आपण याचा पाठपुरावा करावा. संपूर्ण राज्यभर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागामार्फत गाव तेथे ग्रंथालय ही संकल्पना शासनाने राबवायची, परंतु प्रत्यक्षात तसं काही घडत नाही.
जवळजवळ राज्यामध्ये बारा हजार ग्रंथालय आहेत आणि या ग्रंथालयाची आजची अवस्था अतिशय बिकट स्वरूपाची, अत्यंत तुटपुंजी अशा प्रकारचं अनुदान शासन या ग्रंथालयांना देतं. रोजगार हमी योजनेमध्ये असतं मजूर, त्याला तरी पगार किमान मिळतो, परंतु आमच्या ग्रंथालयाच्या ड वर्गाच्या ग्रंथालयाला किमान पंच्याहत्तर रुपये रोज मिळतो. अशा प्रकारची हलाखीची अवस्था आहे. त्याचप्रमाणे बारा वर्षापासून दर्जा बदल नाही, वर्गवाढ नाही, अनुदान शासनाने चाळीस टक्के अजून बाकी शासनाकडे साठ टक्के दिले, तर हे चाळीस टक्के अनुदान मिळावे ही सुद्धा आमची मागणी आणि नवीन ग्रंथालयांना मान्यता द्यावी ही सुद्धा आमची मागणी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्ती लागू कराव्यात ही एक मागणी. तर अशा पद्धतीने शासनाने वर-, वर्ग बदल, त्याचप्रमाणे दर्जावाढ या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ग्रंथालय चळवळीला एक प्रकारे न्याय द्यावा यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करण्यासाठी आलो आणि त्याप्रमाणे अशा प्रकारचं हे निवेदन आमचं धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे सगळे कार्यकर्ते, आमचे मित्र अविनाश भदाने अध्यक्ष, कार्यवाहक रोजा सखे, उपाध्यक्ष महेंद्र जाधव, त्याचप्रमाणे नाशिक विभागाचे संचालक ॲडव्होकेट महिरे, आमचे संचालक ज्येष्ठ पी एम सूर्यवंशी आणि मधु निमडाळे निमडाळेचे मधुकर पाटील ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातून निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
राज्य ग्रंथालयाच्या माध्यमातून निवेदन आज पूर्ण महाराष्ट्रभर जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने आणि ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना हे ज्याप्रमाणे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष दत्ता परदेशी सर यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की त्या सगळ्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी आम्ही जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि त्याचप्रमाणे तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांना पाठवण्यासाठी हे निवेदन आम्ही या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने देत आहोत. आज ऑगस्ट क्रांती दिवस आहे, अतिशय ऐतिहासिक दिवस आहे आणि त्याचं महत्त्व ठेवून महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाने पूर्ण महाराष्ट्रावर हे निवेदन पाठवण्याचं निश्चित केलं आणि त्यानुसार आम्ही हे निवेदन देतो आहोत. शासनाला यामार्फत विनंती आहे की ही सगळी जी अतिशय हलाखीची परिस्थिती जिल्हा ग्रंथालयांची, गावोगावी असलेल्या ग्रंथालयांची आहे, त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी आणि त्या तिथे काम करणाऱ्या लोकांना किमान वेतन मिळावं यासाठीचं हे सगळं अट्टहास हा महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचा सुरू आहे. त्याला साथ देण्याचं काम प्रत्येक गावामधले जे ग्रंथालय आहे त्यांचे सगळे पदाधिकारी जिल्ह्याचे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या मार्फत आम्ही या सगळ्या भावना आदरणीय जिल्हाधिकारी यांनी राज्य शासनापासून पोहोचवाव्यात यासाठी आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. धन्यवाद.